सोन्या चांदीच्या दरात सातत्याने वाढ होत आहे. ऐन लग्नसराईत सोनं वाढत असल्याने सोन्याची खरेदी करणाऱ्यांसाठी चिंता निर्माण झाली आहे. चीनचा वायदा बाजार अस्थिर झाल्याने सोन्या चांदीच्या भावात वाढ पाहावयास मिळत आहे. सोन्या चांदी दरात चढउतार दिसून येत आहेत. या आठवड्यात चांदी दराने विक्रमी पातळी गाठली आहे. जळगाव सुवर्णपेठेत चांदीच्या भावात शुक्रवारी एकाच दिवसात एक हजार चारशे रुपयांची वाढ होऊन ती सत्त्याऐंशी हजार चारशे रुपये प्रति किलो अशा विक्रमी दरावर पोहोचली. चांदीचा हा आतापर्यंतचा सर्वाधिक भाव ठरला आहे. सोन्याचे भाव त्र्याहत्तर हजार आठशे रुपये प्रति तोळ्यावर स्थिर आहेत. तर शनिवारी दहा ग्रॅम सोन्याची किंमत शहात्तर हजारापर्यंत पोहोचली, तर एक किलो चांदीचा भाव त्र्याण्णव हजारापर्यंत पोहोचला आहे.
प्रमाणात गेलं आहे. म्हणजे सर्वसामान्य व्यक्तीला तो विचार करावा लागतो की आज जर एवढी अमाऊंट आपल्याकडे आहे आणि त्या अमाऊंटमध्ये आपलं एक ग्राम किंवा एक तोळा सोनं पण घ्यायला खूप सारे जास्त पैसे लागतात सध्याच्या परिस्थितीमध्ये. तर ते नको, थोडं आवर्जून पाहिजे की सामान्य मनुष्यही आनंदी पाहिजे, असे भाव हवे.
नागरिकाच्या आवाक्याच्या बाहेर गेलेला आहे. आपण या ठिकाणी सोनं खरेदी करताय का?
हो, आमच्याकडे आज लग्न असल्यामुळे आम्ही इथे सोनं खरेदी करण्यासाठी आलेलो आहे. परंतु आज भाव उच्चांक भाव आहे सोन्याचा, परंतु नाईलाज असतो, घ्यावाच लागणार आहे.
बजेट कमी म्हणलाय,
बजेट थोडं वाढणार आता, परंतु घ्यावं लागणार.
मग लग्न आहे म्हणून खरेदी
लग्न म्हणून घ्या, इन्व्हेस्टमेंट म्हणून नाही आहे करा, परंतु एक लग्न म्हणून आम्हाला ते खरेदी करावं लागणार आहे, बजेट वाढलं तरीही.
च्या बाजारात सोनं हे एक हजार आणि चांदी तीन हजाराने वाढले.
महागाई तर खूप झाली आहे आणि हायली म्हणजे आम्ही ज्याप्रमाणे सोनं चांदी युजली खरेदी करत होतो त्यावर आम्हाला थोडा ब्रेक लागला आहे. तीन हजाराच्या मानाने खूप जास्त वाढली. जे आम्ही जास्त प्रमाणात विकत घेत होतो सोनं चांदी म्हणा, काही वस्तू म्हणा, त्या आता आवर्जून थोडंफार घेतो. आणि नातेवाईक तर सुटत नाही किंवा नातलग काही फंक्शन्स वगैरे ते सुटत नाही, तर त्याच्या इच्छेनुसार कमी झालेलं बेटर राहील. आणि महिलामध्ये तर कधीच सोनं चांदी हे कमी होत नाही खरेदीचं. तर अपेक्षा आहे की भाव कमी व्हावे. माझं नाव दीपिका मनीष चौधरी.
सर्व दादा, काय सांगणार, जळगावच्या बाजारामध्ये सोन्याचे भाव हजार रुपयांनी वाढले, जीएसटी सह शहात्तर हजारावर पोहोचले.
सोन्याचे भाव जे आहे आज शहात्तर हजारपर्यंत पोहोचलेले, सोबत चांदीचे भावही त्र्याण्णव हजारपर्यंत पोहोचलेले आहे. याच्या मागचं मुख्य कारण असं आहे की गोल्डमध्ये हेवी अक्रॉस अक्रॉस वर्ल्डमध्ये गोल्डमध्ये हेवी बाईंग होते, बँक सोनं घेते. सोबतच जे बाकी मार्केट जे आहे खूप अनस्टेबल आहे. चायनाचं जो प्रॉपर्टी मार्केट आहे ते सध्या खूप अनस्टेबल झालेलं आहे. त्याच्यामुळे चायनाची मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट ही थेट गोल्डमध्ये आली आहे. त्याच्यामुळे हा शॉर्ट टर्म इफेक्ट जो आहे तो सध्या गोल्डवरती पडलेला आहे.
पुढील काळात भाववाढ वाढण्याची शक्यता आहे.
भविष्यात सो सोन्याचे भाव वाढायची शक्यता आहे, पण शेवटी आपण सांगू शकत नाही काय होईल.